तर सगळ्यात अट्रॅक्टिव्ह मला वाटली ही मूर्ती. सर प्लीज या मूर्तीबद्दल थोडं सांगा.
आता हे बघा, हे ॲक्च्युली कसं आहे, रेट्रो लुकमध्ये आहे.
अँटिक आहे, अँटिक आहे.
बेसिकली आपण ब्रास साधारण बघायला गेलं की ह्या फिनिशिंगमध्ये असतो.
हो बरोबर,
हा ब्रास असून तुम्हाला विंटेज सिरीजमध्ये येणार, म्हणजे असं दिसणार की एकदम प्राचीन आहे त्या टाईपमध्ये.
अँटिक हो, प्राचीन आहे. तर सर ह्याचे थोडे थोडक्यात सांगा, ह्याच्यामध्ये नंदी आहे, गणपती आहे, शंकर पार्वती आहे आणि कार्तिकेय पण आहे.
कार्तिकेय आहेत.
वाव, खूप सुंदर मूर्ती आहे.
हा कसं पूर्ण कंबाईन आहे, असं मुश्किल असतो, पूर्ण फॅमिली आहे ते.
कंबाईन आहे, पूर्ण फॅमिलीच, पूर्ण फॅमिलीच महादेवांची. तर सर ही काय रेंजमध्ये साधारण?
जवळपास हा पण किलोवरतीच आहे, सेम सेम, म्हणजे जवळपास हा अर्धा किलोचा, म्हणजे एक 800-900 रुपयाचा हा एक ॲव्हरेज जातो.
किलोवरच. हा किती किलोची असेल? अर्धा किलोची असेल. 800-900. बरोबर बरोबर. तर ही बघून घ्या मूर्ती, खूप सुंदर आहे. तसंच ह्यांच्याकडे आणखी मूर्त्या पण आहेत, राधाकृष्णाची आहेत. तर सर ह्या मूर्तीबद्दल सांगा.
तर हे बघा, तर हा राधाकृष्ण जे ह्याच्यामध्ये पण कसं आहे, आपल्याला टोटली कार्विंग मीना डिझाईन दिसणार.
ओके थांबा.
हे बघा,
हे बघा, मीना वर्क केलेलं आहे याच्यावर, म्हणजे पूर्ण कार केलेला आहे.
जे प्लेन नाही आहे, कार्विंग असलं की कसं तो दिसायला पण एकदम उठून दिसतात ते त्याप्रमाणे.
हो, खूप सुंदर आहे, छान आहे. तर आता नेक्स्ट मूर्ती बघूया आपण.
तसेच आता हा लक्ष्मींची,
तर लक्ष्मीची प्रतिमा पण आहे.
हे बघा,
ते दिवाळीला वगैरे किंवा आपण आपल्या देवाऱ्यात पण ठेवू.
देवाऱ्यात जे आपण ठेवतो ना त्याच्यासाठी. आता कसं आहे, फोटो वगैरे कमी करून जे मूर्त्या ठेवतात, तर पर्टिक्युलर वेगवेगळा असं मूर्त्या दिलेल्या आहे.
खूप सुंदर मूर्त्या ठेवतात. बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये बघा कमळचं प्रॉपर शेपिंग केलेलं आहे तुम्हाला, असं नाही की फक्त एक सिम्पल मूर्ती दिलेली आहे.
हां, म्हणजे सिंपल मूर्ती नाही, बघू शकता तुम्ही, पूर्ण कमळ आहे त्या मूर्तीवर, ऑल ओव्हर राऊंड पूर्ण, खूप सुंदर आहे.
तसंच आपले हे,
म्हणजे डिटेलमध्ये आहे त्या मूर्त्या.
तसंच हा आपल्या गणपती बाप्पा,
हो, वाव, खूप सुंदर आहे. म्हणजे असं नाही की फक्त मूर्ती आणि खाली असं स्टँड नाही केलंय, प्रॉपर बसलेत ते मांडी घालून, असा गणपती आहे. हे बघा, धोतर वगैरे प्रॉपर कार्विंग केलेलं आहे, खूप सुंदर.
धोतर वगैरेचं कार्विंग तुम्ही बघायला गेलं की प्रॉपर दिसणार त्यात आपल्याला.
तर अशा इथे मूर्त्या आहेत वेगवेगळ्या.
बाप्पाचं हे बघा, आणखी हा एक विथ तुम्हाला पाटासोबत आहे,
हो, वाव. तर ही पाटासोबत आहे. आता आपण मगाशी बघितली त्यापेक्षा खूप वेगळी मूर्ती आहे ही, खूप सुंदर. तर ह्या पण सर किलोच्या हिशोबानेच ना?
किलोच्या हिशोबाने.
किलोच्या हिशोबाने. तर या दिव्याबद्दल जरा सांगा.
हा कुबेर दिवा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज व्हरायटी सगळं भेटून जाणार, ज्याप्रमाणे पाहिजे तसं
अच्छा, हे बघा, तर हा कुबेर दिवा आहे. तर ह्याच्यामध्ये साईज पण मिळणार ना सर?
साईज सगळं भेटणार आपल्याला.
तर हा खास करून म्हणजे कधी यूज होतो कुबेर दिवा? स्पेशली दिवाळीला वगैरे, लक्ष्मीपूजनाच्या वेळी.
बेसिकली त्यावेळी तर यूज होतोच, पण बेसिकली काय होतं, रेग्युलर दिवा आपण जेव्हा घेतो तर ते कसं आहे, हा डीप कमी असतो, तर ऑइल कमी बसतो.
बरोबर बरोबर.
तर ह्याच्यामध्ये कसं हा कुबेर दिवा आहे, तर काही जण ह्याच्यामध्ये कसं आहे की काय दळण वगैरे आपण टाकून दिवे वगैरे कधी पेटवतात, मग त्याला कसं डीप लागतो, मग त्याच्यासाठी हा डीप आहे.
हो, पेटवतात. हो, डीप आहे, कुबेर दिवा आहे म्हणून.
स्पेशली याला नाव कसं कुबेर दिवा असं दिलेलं आहे.
बरोबर. आपण तर ना ह्या खूप सुंदर अशा तुम्ही मोठ्या मीडियम आकाराच्या समया बघितल्याच असतील, पण इथे युनिक म्हणजे हे बघा, अशा लहान लहान आकारांच्या समया आहेत. तर एक एक करून सरांना आपण विचारूया. तर सर प्लीज सांगा एक एक
आता जसं बघा, हा कमल समई आहे.
कमल समई.
म्हणजे हा जे पाकळ्या आपण बघतात ना, हा टोटली कमल सारखा आहे.
हां. अच्छा.
जे युनिक तुम्हाला कुठं आपण ठेवलं की ह्याचे जे प्रतिबिंब येतात ते कमलचं तुम्हाला ते येणार,
म्हणजे हा कुठेही तुम्ही समजा याला हे केला, दिवा ह्याच्यामध्ये हे केला आणि खाली ठेवला तर बाजूला पूर्ण कमळची सावली पडेल.
कमल सारखं दिसतं, सावलीसारखं दिसतं ते आपलं.
हे बघा, ह्याला कमल दिवा बोलतात.
ह्याच्यामध्ये पण व्हेरियंट साईजेस आहे.
तर सर आता इथे हे किलोवर देतात, मग तसं सिंगल पीस पण देणार का? मग याची साधारण काय प्राइस असेल?
हो हो, सिंगल पण भेटणार ना. साधारण बघा ह्याचे कसं आहे की एक 1100 ते 1400 रुपये किलोपर्यंत वेगवेगळा आहे.
या रेंज.
तर जे वेट, हो, जे वेट भरेल ते.
हां, मग तसं ग्रामवर किंवा जसं वजन. बरोबर. तर आता नेक्स्ट समईबद्दल सांगा.
नेक्स्ट बघा, आता हा छोटी समई.
हां.
घरामध्ये आपलं देऊळ असतो, ते छोटे देऊळ असतं बघा.
हो, छोट्याशा देवाऱ्यामध्ये समई ठेवू शकतो आपण.
मग त्याच्यासाठी कसं हा समय आहे सगळं.
हे बघा, खूप युनिक आणि छान वाटतायत. हे बघा, तर आणि जागाही जास्त ते कन्झ्युम नाही करत. छोट्याशा देवाऱ्यामध्ये पण आरामात बसतील त्या.
घरी कसं असतात आपलं की मोठा एखादी देवार असेल की वेगळं गोष्ट या टाईपमध्ये आपण ठेवू शकतो.
हां. हो, बरोबर. मोठ्या समया ठेवतो.
पण हल्ली कसं भिंतीवरती फिटिंग छोटंसं देवाळ असतो, मग त्याला छोटी समय ठेवलं की युनिक पण वाटतो.
देवारा असतो. मग तेव्हा अशा समया किंवा हळदी कुंकूला वगैरे पण हे वाण किंवा गिफ्ट म्हणून आपण देऊ शकतो.
हो हो, इझिली इझिली.
तर आता नेक्स्ट समई बघूया आपण.
नेक्स्टमध्ये आता हा बघा, हा
पण दिव्यांची आणि समयांची एवढी व्हरायटी बघितली, ज्याच्यामध्ये कुबेर दिवा, कमळ दिवा आणि लहान आकाराचे दिवे बघितले. तर हा ॲक्च्युली आहे पितळेचाच, बरोबर ना सर?
पितळी, प्युअर पितळ, कोटेड, निकल कोटेड असतात.
पण ह्याला कोटिंग केलेली आहे, निकल कोटिंग.
हा
तर काय याचं महत्त्व काय असतं?
मेन कसं असतं माहिती आहे का, हा ब्लॅक पडत नाही, ह्याची शायनिंग ॲज it is राहतो सिल्वर फिनिशिंगमध्ये.
अच्छा.
बेसिकली आपण पितळी कुठलाही दिवा एखादी घेतलं की तो कसं आहे ब्लॅक पडतोच, एक त्याचं कसं एक प्रॉपर्टीज असतो, म्हणून ह्याला कसं कोट केलेलं आहे, म्हणजे सिल्वर फिनिशिंगमध्ये राहणार.
बरोबर. हो. हां. सिल्वरच राहणार तो जसा तसा.
सिल्वर सिल्वर,
म्हणजे हा घासताना जसं पितांबरीने पूर्ण काळे काळा होतो तसा हा नाही होणार.
हो, तसं नाही होणार, फ्रेश फिनिशिंग असणार.
तर हा काय साधारण सर?
हा कसं बोरोसिल कंपनीचा आहे, तर ह्याचे 1295 एक MRP असतो आणि त्याच्यामध्ये पण डिस्काउंट आहेच आपल्याकडे.
हां. मग डिस्काउंट करून होऊन जाईल ना? ओके. तर आता नेक्स्ट बघतोय आपण.
आता बोरोसिलमध्ये हा पण एक आहे. आता हा कसं आहे की हँडलिंग करतो तुम्हाला जमलं.
अच्छा.
आपण कसं आहे की रेग्युलरली जर बघायला गेलं, काच वगैरे काढलं की आपल्याला आरती वगैरे ओवाळायचं असेल किंवा हे काच ठेवूनही सुद्धा आपण कसं हँडलिंग करू शकतो.
आरती वगैरे करताना, बरोबर. म्हणजे 2 in 1 दिवा आहे.
तो कसं हा कसं गरम होऊन जातो ना, म्हणून त्याला हँडल दिलेलं आहे.
अच्छा. तर हा काय साधारण? बरोबर. हँडल दिलेला आहे.
आता हा पण कसं आहे बोरोसिल कंपनीचा आहे, 895 ह्याची MRP आहे, डिस्काउंट ह्याच्यामध्ये पण
हां. MRP discount करून होऊन जाईल. तर आता हा अखंड दिवा बघतोय आपण.
अखंड
सर ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल करून द्याल ना?
एनी साईज, सगळं साईज भेटणार आपल्याला.
हां.
मेन कसं असतं आता जसं की हा काचच आहे, सगळ्यांना काच नाही आवडत की काच कसं सांभाळणं थोडं सांभाळणं हेवी पडतो.
हां. हो, बरोबर. काळी पडते किंवा फुटू पण शकते.
तर हा कसं पित्तळमध्ये अखंड दिवा आहे आपला, वन पीस पित्तळमध्ये दिलेला आहे.
अच्छा. ओके.
ह्याच्यामध्ये पण साईज जसं की हा एक नंबर आहे, 2 3 4 5 असं मोठे साईजेस तुम्हाला भेटून जाणार.
ओके. असे साईज अवेलेबल होत. तर आता हा नेक्स्ट बघतोय आपण.
आता हा क्रिस्टल दिवा बेसिकली काय असतो की जसं की हा प्लेन काच आहे, हा क्रिस्टल आहे, तर ह्याच्यामध्ये जे सावली येणार तुम्हाला आहे ना, रेज टाईपमध्ये दिसणार देवाळामध्ये.
ओके. अच्छा. अच्छा. हो, देवाऱ्यामध्ये.
मग त्याच्यासाठी कसं हा क्रिस्टल साईजेस ह्याच्यामध्ये पण भेटणार.
अच्छा.
आणि शेप पण भेटणार.
शेप पण मिळणार. तर ही कुठली साईज आहे, मीडियम की लहान?
एक हा सगळं स्मॉल साईज आहे.
स्मॉल आहे का?
हो.
खूप सुंदर आहे. हे बघा क्रिस्टल दिवा छान वाटतोय.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कसं आहे, मटकी आकारचं जे येतो ते पण भेटून जाणार.
हां, म्हणजे असा वाला हा जसा हां, खूप छान.
हो हो, सेम क्रिस्टलमध्ये आपल्याला.
पण दिव्यांची आणि समयांची एवढी व्हरायटी बघितल्यानंतर आता हे युनिक आहे, तर सर ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
बघा, हा तर टोटली पितळ आहे, म्हणजे ब्रासच आहे हा.
हां, ब्रास आहे.
हे कसं जेव्हा आपण अभिषेक वगैरे करतो, आपण रेग्युलर तांब्यानी वगैरे करतो, तर एक धारमध्ये तुम्हाला कसं प्रॉपर पाणी पडत नाही किंवा जलाभिषेक होत नाही.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये कसं स्पेशल चूज दिलेलं आहे.
ओके.
दुसरं कसं करवा चौथ वगैरेमध्ये पण यूज करतात, तर हा मल्टीपर्पज तुम्हाला दिवा होऊन जातो.
यूज करतात का? अच्छा अच्छा, खूप सुंदर.
म्हणजे देवाळात पण यूज करू शकतात आणि ते करवा चौथ फेस्टिवलमध्ये पण यूज होऊन जातात.
यूज होऊन जाईल. ओके.
आता वेगळं कसं असतं की आपण रेग्युलरली भांडे जे यूज करतात ते कसं आहे की आपण सुद्धा होस्ट करतो. तर हे असं वाट्या, प्लेट, ग्लास वगैरे घेतला आपण देवाला नैवेद्यासाठी
म्हणजे खास करून देवाला नैवेद्य दाखवायला, तर ह्या अशा तुम्ही घेऊ शकता.
इझिली.
त्याच्यामध्ये साईज वगैरे मिळतील ना?
साईज सगळं आहे. आता ह्याच्यामध्ये आणखी छोटी पण आहे.
आणि गेज पण हेवी आहे जी.
हे हेवी आहे, जड आहे.
हे बघा खूप जड आहे.
पातळ पाहिजे तो पण भेटणार.
पातळ पण मिळणार.
आता जसं की हे बघा, हा ग्लास आहे, हा पातळ गेजमध्ये दिलेला आहे आपल्याला.
हां, हो. हा बघा, हा देवाऱ्यामध्ये ना देवाच्यासाठी ग्लास आहे, दुधासाठी किंवा पाण्यासाठी. पातळ आहे पण हे बघा खूप युनिक आहे, खूप सुंदर आहे हा ग्लास. हे बघा.
आता हे बघा, हा प्लेट नैवेद्याला
हां, नैवेद्याला. तर ह्याच्यामध्ये देवाला म्हणजे उष्ट नको किंवा उष्टी प्लेट नको किंवा कोणी यूज केलेली त्यासाठी अशी प्लेट.
उष्ट नाही व्हायला म्हणून.
मग तुम्ही अशी वाटी किंवा ग्लास असं ठेवून नैवेद्य सर्व करू शकता देवाला. हे बघा देवाऱ्यामध्ये हे खूप सुंदर वाटेल. तोय सर याला कुठलं वर्क बोलता सर?
हे मीना वर्क टाईप आहे, कार्विंग पण सांगू शकतात आपण.
मीना वर्क. अच्छा अच्छा, पण प्युअर ब्रास आहे.
कसा Pure brass. आधी कसं व्हायचं की हे सगळं डिझाईनच ट्रेंडिंगमध्ये होतं आणि सध्या परत कसं विंटेज सिरीज आलेलं आहे, मग त्या टाईपमध्येच आहे.
हां, बरोबर, विंटेज आहेत सगळे. हो, खूप सुंदर आहेत. म्हणजे एकदम शाही रॉयल रॉयल आहेत.
रॉयल
खूप छान आहेत. तर सर हे पण किलोच्या प्रमाणेच ना?
किलोप्रमाणे हा पण.
आणि सर समजा आता ब्रास झाला, त्याची तर काही लाईफ टाईम वॉरंटीच असते.
बरोबर.
तर इथे कोणी म्हणजे मोड होते का ब्रासची वगैरे, ब्रासच्या भांड्यांची?
मोड होते ना, मोड होते ना. हां हां, प्रॉपर होतो.
मग त्याच्यावर पैसेही घेऊ शकतात किंवा भांडीही घेऊ शकतात काही?
दोघं दोघं ऑप्शन. आपल्याला जर कॅश घ्यायचे असेल कॅश घेऊ शकतात आणि समजा की काय भांडं घ्यायचं असेल भांडं घेऊ शकतात.
हां. आणि मला साधारण अंदाज द्या, 1 किलो ब्रासची जर कॅश हवी असेल तर कितीपर्यंत?
साधारण समजा की कसं आहे, ब्रासमध्ये पण कास्टिंग असतो आणि प्युअर ब्रास असतो, तर त्याच्यामध्ये एक 400-450 पकडून चला किलोला
किलोला? किलोला. तर तुम्हाला मी अंदाज पण दिला, तुम्ही कॅश पण घेऊ शकता किंवा इथून अशी भांडी पण नेऊ शकता. खूप सुंदर आणि युनिक युनिक भांडी आहेत. आता हे बघा, एक कळस आहे. हे रेग्युलर कळस आहे ना सर?
रेग्युलर.
म्हणजे देवाऱ्यामध्ये यूज होऊ शकतो.
हा दोघं ऑप्शनला यूज करू शकतो.
हां
आता हल्ली कसं आहे, स्टील ॲल्युमिनियम यूज करायला सगळ्यांना कळलं आहे, चेंज झालं आहे.
हां, चेंज होऊन याच्याकडे डायव्हर्ट होत आहेत.
तर तांबा पितळचं घरात पण यूज करू शकत, देवळात पण यूज होतो तो.
ते आपण घरात यूज करू हो हो, बरोबर.
तर आता नेक्स्ट बघूया.
आता हा बेल, ह्याच्यामध्ये कसं आहे, तर हे बघा, हा गरुड बेल.
हां, तर हे बघा. गरुड बेल आहे. हो.
हे साधा आणि सिम्पल बेल.
साधी बेल. हो, बरोबर.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आणि साईजेस येतो.
ओके.
हे सगळं भेटणार
हां, तर सायझेस पण मिळून जाणार ना सर?
Easily easily.
Okay. तर तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, हव्या त्या प्रकारच्या आणि ज्या गरुड झाली, हनुमान झाली, नंदी झाली, सगळ्या प्रकारच्या बेल इथे अवेलेबल होणार.
सगळे सगळं
तर या इथे व्हिजिट करा. मेटलचे पण यांच्याकडे कलश आहेत किंवा तांबे म्हणा. तर सर, ह्याच्याबद्दल थोडं सांगा. ही भांडी कधीच काळी नाही पडत, बरोबर ना?
काळी पडत नाही.
म्हणजे लाईफ टाईम समजा हिला फक्त सर्फच्या पाण्याने एकदा धुवून घेतली, घासायची पण गरज नाही.
इझिली इझिली किंवा रेग्युलर एक सुक्खं कोलगेटचं पावडरने तुम्ही क्लीन केलं तरी इझिली होऊन जाणार आणि शाईन जात नाही याचा लाईफ टाईम.
तरी कोलगेटची पावडर, बरोबर. ही शाईन म्हणजे लाईफ टाईम आहे तशीच राहणार. खूप सुंदर.
आता ह्याचे बघा,
हे सर कसे जातात? हे काय किलोवर वगैरे कसे?
हे पण किलोवरती जवळपास हा पण 1000-1200 रुपयाचा किलोचा रेट आहे.
किलोवर ना? अच्छा.
आता ह्याच्यामध्ये आपण बघायला गेलं ना तर हे बघा, हे सगळं देऊळ जे आहे, आता हे गणपती बाप्पाचं आहे, ते सगळं कार्विंग डिझाईन केलेली आहे.
हां. हो. कार्विंग केलेलं आहे. खूप सुंदर.
तर ह्याच्यामध्ये पण आपण बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये लक्ष्मीचं पण येतो, हा पण गणपती बाप्पाचाच आहे, लक्ष्मीचं येतो, बाकी सगळं येतात आणि पर्टिक्युलर ते कार्विंग डिझाईन केलेलं आहे, म्हणजे तो एकदम रॉयल लुक आहे.
हां. हो, हो. हं. हं. बरोबर. खूप सुंदर रॉयल आहे खरंच. ब्रासचा डिनर सेट बघतोय, पण थोडासा ट्विस्ट आहे याच्यामध्ये. सर, ह्याच्याबद्दल सांगा थोडं.
आता हे बघा, आतून पूर्ण स्टील आहे, बाहेरून पूर्ण तुम्हाला ब्रास कोटेड केलेलं आहे, PVD coat म्हणतात.
हं. हां, बरोबर.
तर हे कसं आहे, हे खराब पण होणार नाही तुम्हाला.
PVD.
ह्याच्यामध्ये हा ताट येणार तुम्हाला
हं. पितळेचा. हा प्युअर ब्रास आहे ना?
पितळेचा प्युअर प्युअर. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, ग्लास आहे, स्मॉल डिशेस येणार, वाट्या येणार, तसंच सर्विंग डोंगा वगैरे ह्याच्यामध्ये पूर्ण सेट येतो.
हं. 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 हां. हे बघा, अशा वाट्या आहेत.
हो,
मग ह्याच्यामध्ये सर स्पून झाले,
सर्विंग डोंगा झाला, डोंगाचा लीड येला, तुम्हाला सर्विंग प्लेट येणार ह्याच्यामध्ये, पूर्ण डिश होऊन जातो.
सर्व करायचे वगैरे. अच्छा. पूर्ण डिश येणार.
म्हणजे जवळपास हा 51-52 पीसेसचा डिनर सेट आहे, पूर्ण सेट.
सेट आहे, पुरा सेट आहे. ओके.
म्हणजे वेगळं काही घ्यायची गरज नाही. हे सेट घेतलं की एक 6-8 माणसं पूर्ण पूर्ण 6-8 माणसासाठी कसं आहे की प्रॉपर तुम्हाला तो गेज भेटून जातो आणि सेम मॅचिंगमध्ये त्याच्यासोबत वॉटर जग वगैरे ते सगळं पूर्ण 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 सेट येतो.
गरज नाही. एकदा डिनर सेट तो घेतला की बस, सगळं म्हणजे पूर्ण किचनच झालं आपलं तयार. बरोबर. सेम, सगळं सेम. सगळं येणार त्याच्यामध्ये. वाव! तो साधारण काय रेंजमध्ये जाईल सर तो?
जवळपास हा जे 11-11.5 जर MRP आहे, बाकी डिस्काउंट आहे त्याच्यामध्ये पण.
हां. आहे ना?
हो,
Okay, okay. पितळेच्या मूर्त्या बघितल्या, सगळी पितळेची दिवे बघितले, तर आता पितळेची थोडी भांडी पण बघूया. त्याच्यामध्ये हे बघा, पितळेचे ही बिर्याणी हंडी आहे ना सर?
बिर्याणी हंडी,
बिर्याणी हंडी झाला, पितळेची अशी टोपं झाली, पातेले चहाचे, दुधासाठी with handle ना सर?
पातेल्यामध्ये साईज आहे, saucepan with handle, brass brass पूर्ण ब्रास.
Brass handle ना? सॉस पॅन वगैरे अवेलेबल आहेत. हे बघा, असे कलई केलेले आहेत.
आणि हे सगळं कलई केलेलं आहे, म्हणजे हल्ली तुम्ही नवीन भेटतो भेटतो भेटतो
आणि सर, कलई करून पण मिळणार इथे? मिळणार ना? तर हे बघा, हे पूर्ण प्रोसिजर पण माझ्या चॅनलवर आहे कलईची, कशी करतात ती तुम्ही बघा एकदा. आणि तुम्हाला इथे पण मिळणार करून. तर अशा प्रकारे इथे सगळे सेट आहेत ना पूर्ण भांड्यांचे, ते अवेलेबल होऊन जाणार.
पूर्ण.
त्यांच्याकडे भरपूर अशी रेंज आहे पितळेची, स्टीलच्या भांड्यांची किंवा हे झाले आपले अप्लायन्सेस झाले, किचन अप्लायन्सेस. तर आता हे बघा, एवढे सगळे तुम्हाला दाखवणं पॉसिबल नाही आहे, तुम्ही थोडक्यात बघून घ्या. पितळेची भांडी आहेत, देवघरातली भांडी आहेत.
कॉपर झाले, ब्रास झाले, सगळे अवेलेबल आहेत. तर या यांच्या शॉपला एकदा व्हिजिट करा.
सिनेमॅक्सच्या अपोजिटमध्ये आहे. आपला कम्प्लीट ॲड्रेस जे आहे, Sai Sankul NX, shop number 456, opposite Cinemax येणार तुम्हाला. खडकपाडा सर्कलला तुम्ही आले, इझिली रीच करू शकता.
प्रभात किचन. प्रभात किचन.
किंवा समजा तुम्ही मॅपमध्ये पण कुठून पण मध्ये टाकलं प्रभात किचन खडकपाडा ब्रांच किंवा आपला बाजारपेठ ब्रांच टाकलं, तो डायरेक्टली तुम्ही तिथे रीच होऊन जाणार.
लोकेशन. हां, आणि सर, आपल्या शॉपचं टायमिंग वगैरे काय असतं?
बेसिकली 11 ते 9 टायमिंग असतो.
आणि बंद कुठल्या दिवशी असतो शॉप?
सोमवारी वीक ऑफ असतो आपला.
बंद असतो ना?
हां, बरं आहे, 8976011101.
Okay, thank you.